हा खर्डा मसाला आहे, कसा बनवायची पद्धत तुम्हाला मी सांगतो. आता मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. एक साधारणतः 7 किलो मिरची आहे आणि आपल्याकडे 1 किलो आलं आणि 1 किलो लसूण असणार आहे. ते पण कटिंग करून आपण मिक्सर लावणार आहे. आता मिक्सर सुरुवात करतोय.
मीठ पिशव्या तीन आणले.
या पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे.
या पद्धतीने.
एकदम बारीक करायचं नाही, एकदम मोठं पण ठेवायचं नाही.
लवकर ये.
म्हणजे आता साधारण किती किलो झाली ही सगळी?
हे साधारणतः 7 किलो आहे.
आणून दे.
ही 7 किलो मिरची बारीक केलेली आहे. लसूण आणि अद्रक 3-3 पावशेर बारीक करून घेतलेला आहे, पेस्ट केलेलं आहे. पाणी वापरायचं नाही आहे त्याला.
आता मिरची बारीक झाली, आता मसाल्याला सुरुवात करणार. आता आपण पहिल्यांदा जिरं मोहरी टाकणार.
आता जिरं मोहरी किती टाकली, किती ग्राम?
मोहरी अर्धा किलो, जिरं पावशेर.
हो. तमालपत्र किती घेतले?
7-8 असतात या.
हां.
त्याचा तमालपत्री टाकले. हा कढीपत्ता याबरोबर भाजून घ्यायचं सगळं. आता उडीद डाळ घ्यायची
उडीद डाळ किती घेतलेली आहे?
अर्धा किलो. आता उडीद डाळ टाकायची, ती अशी लालसर होईस्तोपर्यंत भाजायची. हा गरम मसाला 100 ग्रॅम, हा धना पावडर
धना पावडर पण की जास्त?
100 ग्रॅम, नाही 100 ग्रॅम तेवढीच, Same same.
तेवढीच ना? दोन्ही सेम सेम घ्यायचे.
आणि पुदिना, हां, तर हे भाजून घ्यायचं.
मेथी आणि पुदिना.
त्यात आता मीठ टाकायचं बघा भाजताना. हे अडीच पिशवी मीठ टाकायचं.
सव्वा सव्वा किलो.
1.25 किलो होते हो. इथे अर्धा किलोच्या पिशवी नाही, 7 किलोला 2.5 किलो.
तर तुमचं काय, तुमचं नेहमीच बनवण्याची पद्धत असल्यामुळे किंवा क्वांटिटीमध्ये बनवताय त्यामुळं तुम्हाला बरोबर ते जजमेंट बनवतात.
आम्हाला ते जजमेंट गावले हो. टाकू
धना पावडर आणि गरम मसाला.
गरम मसाला. हा कोल्हापुरी लाल बुक्का झणझणीत,
हा फक्त बुक्का आहे ना, मसाला नाही ना?
फक्त बुक्का आहे ते, नुसता प्युअर बुक्का.
लाईटमुळं तो जास्त ऑरेंज दिसतोय.
होय होय, ते आम्ही करून आणलेला असतो, आम्ही काय विकत आणत नाही,
हा,
आम्ही घर घर केलेलं.
मसाल्याचा मस्त वास येतोय एकदम भारी.
आता हा बुक्का घालायचा असा.
टाकला की कोल्हापुरी झालं म्हणायचं.
<laughs>
जोपर्यंत बुक्का नाही तोपर्यंत.
कोल्हापूर नाही. आता हळद घालायची.
हळद किती घेतली?
हा हळद पावशेर. हे 2 मिनिटं हलवत राहायचं,
खाली लागणार आहे ना
लागत नाही ते. <coughs> मी मसाला घातला की नाही, ते मिरची पूड घातली की मग लागतंय ते खरडा घातला की.
मसाला बनवणं काही सोपं काम नाही, ते सगळं ठसका.
तुम्हाला ते काय नुसतं.
होय
आम्हाला काय वाटत नाही ते, ते तुमच्यासारख्या लोकांना.
होय, एकदम ठसकेबाज व्हायला लागलाय खरडा आपला. होय, अजून मिरची टाकायची आहे ना. एवढ्यातच आता एवढा ठसका उठलाय.
हा खरडा ह्यात ओतायचा
7 किलो आपण मग आता बारीक केलेला.
7 किलो बारीक केलेला. आणि आता ही आलं पेस्ट बी त्यात ओतायची. आता हे मी टेबलवर उभा राहू, मला ते उभं राहायला लागते वर, उंची पुरत नाही.
हा करा की तुमची उंची उंचीचा प्रॉब्लेम आलेला आहे सध्या.
तर हे सगळं एकजीव करायचं.
खरडा चांगला एकदम बनतोय, बनवताना एक कष्ट आहेत बघा. इथं एक तर ठसका येतोय, परत उंची बरोबर नसल्यामुळे काकूंना असं वरती यायला लागतंय खाली स्टूल घेऊन. वा वा वा, काय भारी ठसका येतोय.
पहिल्यांदा मी या छोट्या पातेल्यामध्ये करत होतो, आता मोठ्या पातेल्यामध्ये करतोय. वड्याची मागणी वाढलेली आहे. आता याला अजून 15-20 मिनटं हलवत उभं राहायला लागते,
पूर्ण बोंबडे यायचे
जोपर्यंत पूर्ण बोंबडा येईस्तोपर्यंत भाजायला लागते, कारण ते लगेच काढले की
वडापाव खायला मजा वाटते,
मजा वाटते.
पण याचं कष्ट भरपूर आहे.
कष्ट भरपूर आहेत.
मसाला करणं काही सोपी गोष्ट नाही, कारण ठसका किती प्रचंड भयंकर ठसका लागतोय.
होय,
आता हा मसाला आपल्याला किती दिवस चालतोय किंवा किती दिवस टिकतोय? म्हणजे समजा आम्ही जर घरी केला तर हा किती दिवस टिकेल घरी?
20 दिवस चालतो.
20 दिवस चालतो इथं.
20 दिवस. नाही काय होत नाही हा मसाला.
नाही काय होणार नाही, फक्त हलवायचा नाही.
नाही मग असं ओपन वर ठेवायला लागतं आणि हलवत आहे
पण तुमचा तर काय दिवसात संपत असेल?
आमचा यो जातो, आम्हाला 3 दिवस जाते.
3-4 दिवस जाते.
3 दिवस. दिवसाला साधारण 2 किलो तर लागतोय तुम्हाला.
हा मसाला आता तयार झालेला आहे, पूर्णपणे पूर्णपणे भाजलेला आहे,
तर या पद्धतीने आपला हा वडापावचा प्रसिद्ध मसाला बनवला जातोय.
झालेला आहे पूर्ण.